तर विधानसभा निवडणूक तोंडावरती आलेली आहे, त्या पार्श्वभूमीवर जागा वाटपासंदर्भात बातमी समोर येते. कुणाची यादी आधी येणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. महायुती आणि मविआची या दोन मधील कुणाची यादी अगोदर समोर येईल याकडे सर्वांचं लक्ष आहे. आठवड्याभरात जागा वाटप जाहीर होण्याची शक्यता आहे. तर महायुती आणि मविआ दोनही घटकांकडून आगामी आठवड्याभरात जागा वाटप जाहीर होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि मविआमध्ये जागा वाटपासंदर्भात बैठका सुरू आहेत. पुढील आठवड्याभरात जागा वाटप होण्याची शक्यता आहे. ही यादी समोर येण्याची शक्यता आहे.
मला असं वाटतं की जागा वाटपाचा निर्णय आणि चर्चा, एक पहिली बैठक झाली, लवकरच आमची दुसरी बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये एकदा जागेच्या वाटपाचं सूत्र ठरलं की मग आम्ही एकत्ररित्या पुढे जाऊ.